Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा विधानसभा क्षेत्रातील ऐतिहासिक विजयानंतर शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस व रिपाई महायुतीचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनवणे यांच्या वतीने आभार बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत प्रमुख अतिथी म्हणून लताताई सोनवणे, माजी आमदार चोपडा, घनश्यामभाऊ अग्रवाल, सुभाष अण्णा साळुंके, नरेंद्र पाटील, कामेश सपकाळे, रावसाहेब पाटील, गोपाल पाटील, शिवराज पाटील, विजय पाटील, सुदर्शन पाटील सर, कल्पनाताई पाटील यांच्यासह अनेक प्रमुख व्यक्तिमत्वे उपस्थित होती. बैठकीत अनेक शिवसेना कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि समर्थकांनी उपस्थित राहून प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या विजयाच्या नंतरच्या कार्याची सराहना केली. या सभेला डॉक्टर विकी सर, मंगलाताई पाटील, संध्याताई महाजन, स्वाती बडगुजर, कविता पाटील, शीतल देवराज, अनिता शिरसाट यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. या बैठकीत सर्व उपस्थितांना विजयाबद्दल धन्यवाद देऊन भविष्यातील योजनांबद्दल चर्चाही करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.